जानेवारीचा एक टप्पा आहे सव्वीस जानेवारीला मुंबईत पोहोचणार म्हणजे प्रजासत्ताक दिनाच्या तुम्ही आंदोलनाला चालत असताना थोडंफार माग पुढं होईल लोकांच्या हिशोबाने चालायला लागणार आहे काही वयस्कर सव्वीस पुढे पण जाऊ शकते पुढ आम्ही मुंबईला चाललोत मरायला तयार आरक्षणासाठी त्या माग पुढं काय गुतलेलं नाही मराठ्यांचं कोणाचं एखाद्याचं गुतला असेल ते मुद्दा विचारित असं त्याच्यात काही गुतलेलं नाही आम्ही एकदा अंतरवाली सोडली की येताना मात्र आता आरक्षण आणणार लोकांचा विचार करायला लागेल ना लोकांना पळून दमछाक करायचं आम्ही चोवीसला काय हा बघ करायचं जायचंच म्हणलं तर सव्वीसला सुद्धा जाऊ शकतो जायचं म्हणलं तर चोवीसला सुद्धा जाऊ शकतो तसंच आता वाहनात बसायचं तसंच जायचं त्याला काय जायचंच म्हणलं पण लोकांचे बी हाल नाही झाले पाहिजे सगळं शोधून करायचंय आणि असं वाटलं होतं की पाच सात दिवसात पोहोचते तर पोहोचू काय चाल नाही तर लोकांच्या हिशोबान पण आता मुंबईकडं निघालोतच होतच ना येताना आरक्षणच घेऊन येऊ किती दिवस कमी होऊ लागते किती तास वाढवते आणि किती कमी होते याच्या अपेक्षा चाललेत माझ्या मराठा समाजाला माहिती आहे दिवसात काय नाही आमचं आणि तारखेतही काय नाही आमचं वैयक्तिक मराठा समाजाचा आमचा विषय आमचं तारखेत काय नाही आमचं आता मुंबईकड कुच केली म्हणजे येताना आरक्षणच घेऊन यायचं तारखीत काय नाही आमचं समाजाच एखाद्याला राजकारण त्यात करायचं असेल तर त्याच असू शकतं तारीख माग घेतली तारीख पुढे घेत तुला काय करायचं ते नाव फोनवर तुला काय करायचं तारीख मागे घेतली पुढे घेतली आम्ही आमचं बघू मराठी आम्ही आमचं धोरण आमचं आरक्षण आम्ही आमची आम्ही जिवंत आहेत आमच्या लेकरांना आम्हाला आयुष्याचं आरक्षण मिळून द्यायचं त्याच तारखेला गेल्या गेल्या काय ते घट बांधून देणार आमचं हे धर लगेच आरक्षण संघर्ष आम्हालाच करायचा उशिरा गेलं तरी आम्हालाच करायचा आणि लवकर गेलं तर करायचं तसंच डोक्यातच घेतलं ला एक लाच पोहोचू शकतो मग आम्ही आहे तसेच वाहनं जाऊन द्यायची बरं एक पीसला गेल्या गेले मिळेल का मग आणि सव्वीसला गेल्या गेल्यास मिळेल का मग आम्हाला तिथं थांबायचं आता ठरवलेलं आहे आम्ही घेऊच तर आम्ही सगळं गबाळ तो आता का का घ्यायचं जरी पहिल्या टप्प्यातच आम्हाला महिनाभर पुरण एवढं नेणार आहेत आम्ही संपलं की दुसऱ्या टप्प्यात मागून लगेच दुसरा टप्पा तयार केला आम्ही संपलं की लगेच गावकऱ्यांनी परत पोहोच करायचं आता हलत नाहीत आम्ही आणि मग त्या पंचवीस पैसे काय वीस ला आम्ही आरक्षणासाठी गाव सोडतोय आणि आम्ही मराठा समाज आम्ही आई बाप जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंतच आम्ही मराठा समाजाला आरक्षण मिळवून दिलं माग पश्चात आमच्या पोरांच्या खूप हाल होऊ शकते जशा माग सात नऊ पिढ्या बर्बाद झाल्या आयुष्याची समाजानं प्रॉपर्टी दिलेली जमिनी दिलेल्या तसं आयुष्याचं एकदा आरक्षण द्यायचं त्यासाठी तारखे आमचं काही नाही भाऊ मराठ्याचं नाही राजकारण करायचं वीस लालीतून सोडणार आहेत मुंबईच्या दिशेनं कुठ करतो मग ते वीस तारखेला पोहोचू शकतो तेवीस ला शकतो ते आमच्या समाजाच्या धोरणानं लोकांच्या धोरणानं आमचं आंदोलन चाललेलं नाही चालणार सुद्धा नाही